आबासाहेबांची पुढची पिढी विधिमंडळात येते म्हणून त्यांनी मला शुभेच्छापर कॉल केला. माझी जबाबदारी आहे की मग मी भेटून अभिनंदन केले. स्वर्गीय आबासाहेबांनी जी विचारधारा घेऊन समाजकारण राजकारण केलं आणि शेवटच्या श्वासापर्यंत लाल झेंडा खाली ठेवला नाही, त्याच पद्धतीने मी सुद्धा लाल बावट्याचं काम करतोय, त्याचा एक कार्यकर्ता आहे आणि आमचा केडर बेस पार्टी असल्या कारणाने केडरला विचारल्याशिवाय निर्णय घेऊ शकत नाही. आम्ही एक शिव शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार टिकवण्यासाठी काम करतोय आणि निश्चितपणे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठिंब्याची त्यांना गरजही नाही. जे काही आबासाहेबांचे आणि देवेंद्रजींचे ऋणानुबंध होते त्या ऋणानुबंधातून फोन केला होता. एवढ्या मोठ्या माणसाचा कॉल येतोय म्हणल्यानंतर सदिच्छा भेट घेणं हे माझं कर्तव्य समजून त्यांची भेट घेतली. स्वर्गीय आबासाहेबांनी साठ वर्षे समाजकारण आणि राजकारण करीत असताना महाविकास आघाडीच्या नेते मंडळींना जिल्ह्यात आणि राज्यामध्ये सहकार्य केलं, पण आमचा कार्यकर्ता आणि केडर नाराज झाला की महाविकास आघाडीने अधिकृतपणे माझी उमेदवारी घोषित करायला हवी होती, पण बाकीचे काही घडलं हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. तरीसुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत आहोत, कारण आम्ही एक विचारधारा घेऊन हे राजकारण करतोय. स्वर्गीय आबासाहेबांनी जी विचारधारा घेऊन राजकारण केलं ते भविष्यात तसंच आम्ही पुढे चालू ठेवू, असे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले.